टेकऑफ घेताच विमान खाली कोसळले, दोघांचा मृत्यू. व्हेनेझुएलाच्या ताचिरामध्ये पॅरामिलो एअरपोर्टवरून उड्डाण घेताच एक खाजगी विमान कोसळले. या भयंकर अपघातात विमानात असलेल्या दोघांचा जिवंत जळून मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक वेळेनुसार सकाळी 9:52 वाजता ही दुर्घटना घडली. विमानाने टेकऑफ घेताच नियंत्रण गमावले आणि ते रनवेला धडकले. धडकताच विमानाला मोठी आग लागली आणि ते आगीच्या गोळ्यासह खाली कोसळले. अपघाताचे प्राथमिक कारण टायर फुटणे किंवा तांत्रिक बिघाड असू शकते, असे सांगितले जात आहे. अपघाताची माहिती मिळताच आपत्कालीन सेवा आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. व्हेनेझुएलाच्या नागरी विमान वाहतूक प्राधिकरणाने अपघाताच्या तपासासाठी विशेष टीम सक्रिय केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.